उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य चित्रकला स्पर्धा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये परभणी शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धा दोन गटात घेण्यात आल्या, ज्यामध्ये लहान गट पाचवी ते सातवी तर मोठ्या गटात आठवी ते दहावी असे विविध दोन गट करण्यात आले होते. आज संपन्न झालेल्या चित्रकला स्पर्धेत विद्यार्थ्यांना विविध विषय देण्यात आले होते. तसेच स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे अनुक्रमे बक्षीस देण्यात आले. या चित्रकला स्पर्धा यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धा यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
त्या वाढदिवसाच्या निमित्तानं परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. पक्षाच्या वतीनं सात दिवसाचा एक कार्यक्रम आखून दिलेला आहे. पक्षाच्या वतीनं जे कार्यक्रम आखून दिले त्याच्यात फळ रुग्णाला फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तके वाटप असेल, असे वेगळे विविध कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता महिला मंडळाच्या वतीनं आमच्या त्या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला, फळ वाटपाचा कार्यक्रम कार्यक्रम झाला. आमच्या अल्पसंख्याकांच्या वतीनं बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. अकबरभाई असेल, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि योगच्या वतीनं देखील तटकरे साहेब आले त्या दिवशीच्या कार्यक्रमा विद्यार्थ्यांच्या वतीनं मुलांना बॅग आणि पुस्तके वाटप करण्यात आली. पण मध्यंतरी हे कार्यक्रम आख आखत असताना बऱ्याच जणांची मागणी झाली की बाबा परभणीमध्ये आपण हे जे कार्यक्रम होतात हे त्या त्या ठिकाणी आणि प्रत्येक पक्ष हा कार्यक्रम घेतो किंवा प्रत्येक नेत्याच्या बाबतीत असं फळ वाटपाचा, रक्तदानाचा कार्यक्रम होतो. म्हणून एक आता आपण सुरुवात म्हणून का होईना अजितदादाच्या पक्षानं दिलेल्या व्यतिरिक्त हे कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी आज आयोजित केला होता. चित्र आणि ह्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्तानं असेच वेगळे वेगळे कार्यक्रम आमचे सर्व सहकारी, मी आता कोणाचं काही नाव घेणार नाही कारण सर्व मग युवकचे असतील, आमचे आवरगण सर असतील, सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार मानतो की त्यांनी ह्या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी केला.
परभणीहून राहुल धबालेसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.